नमस्कार महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संयुक्त कृषी कृषी संशोधन विकास समिती व विकसित संकल्प अभियान परभणी व कृषी परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील चारही कृषी विद्यापीठांची त्रेपन्नव्या संयुक्त कृषी संशोधन विकास समिती दोन हजार पंचवीस चे आयोजन एकोणतीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान वाणामकृती परभणी येथे करण्यात आले आहे देशभरात दिनांक एकोणतीस बारा जून दोन हजार सत्तावीस दरम्यानच्या विकसित कृषी संकल्प अभियान राबवले जाणार आहे या दोन्ही समारंभाचे उद्घाटन एकोणतीस मे रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित पवार यांची उपस्थिती लाभणार आहे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी मंत्री मान्य नामदार अॅडव्होकेट माणिकरावजी कोकाटे राहणार असून कुलगुरू माननीय प्राध्यापक डॉ इंद्रमणी हे स्वागत अध्यक्ष आहेत पशुसंवर्धन पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री माननीय नामदार श्रीमती पंकजाताई मुंडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण पाणीपुरवठा व स्वच्छता ऊर्जा महिला व बाल कल्याण सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्रीमती मेघनाताई साकोरे बोर्डीकर कृषी वित्त नियोजन मदत व पुनर्वसन विधी व न्याय कामगार राज्यमंत्री मान्य नामदार अॅडव्होकेट आशिष जयस्वाल कृषी परिषदेचे उपाध्यक्ष मान्य नामदार श्री तुषार पवार यांची प्रमुख उपस्थिती आहे परभणी जिल्ह्यातील राज्यसभा सदस्य लोकसभा सदस्य विधान परिषद सदस्य विधानसभा सदस्य व विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव कृषी परिषदेचे महासंचालक कृषी आयुक्त कुलगुरू हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत सर्व संचालक यांच्यासह जवळपास तीनशे शास्त्रज्ञ उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांनी केलेले संशोधन शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्वाचा टप्पा मानल्या जाणाऱ्या बैठकीचे आयोजन दरवर्षी एका कृषी विद्यापीठात करण्यात येते यावर्षी परभणी कृषी विद्यापीठास बैठक आयोजित करण्याचा मान प्राप्त झाला असून विद्यापीठाच्या संशोधनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी निर्माण करण्यासाठी छत्तीस नवीन बाणांसह साधारणतः दोनशे सत्तेचाळीस तांत्रिक शिफारसी या बैठकीत मांडण्यात येणार आहेत तसेच या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडचणींवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपाययोजना सुचवण्यात येतात